मुंबईत एका डॉक्टर महिलेला कोलकाता घटनेची पुनरावृत्ती करण्याची धमकी युवकाने दिल्याची खळबळजनक घटना घडली आहे. तर याच मुंबई शहरात कांदिवली परिसरातील एका तेरा वर्षीय पीडित मुलावर लैंगिक अत्याचाराची खळबळजनक घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. हा प्रकार एका धार्मिक शिक्षण संस्थेत घडलाय. या प्रकरणात एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेऊन त्याची सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. या घटनेत आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा पोलीस शोध घेत आहेत.
कांदिवली येथील तेरा वर्षाच्या मुलावर धार्मिक शिक्षण संस्थेत लैंगिक अत्याचार झाल्याची तक्रार पोलिसांना मिळाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पंधरा वर्षीय विधी संघर्षग्रस्त बालकाची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. अत्याचाराच्या घटनेमध्ये कोणाचा सहभाग होता याबाबत अद्यापही माहिती घेण्याचे काम सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. पीडित मुलाच्या आईच्या तक्रारीवरनं या प्रकरणी पोस्को कायद्याच्या कलम चार व आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारीनुसार पीडित मुलगा एका धार्मिक शिक्षण संस्थेत शिकत होता. त्याच्याबरोबर शिक्षण घेणाऱ्या पंधरा वर्षीय मुलाने यावर्षी सव्वीस मे रोजी त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला होता. या प्रकरणी पीडित मुलाची रवानगी बालसभागृहात करण्यात आली आहे. याशिवाय तक्रारीनुसार पीडित मुलावर एकवीस ऑगस्टलाही लैंगिक अत्याचार झाला होता, पण तो कोणी केला याबाबत माहिती नसल्यामुळे अनोळखी व्यक्तीविरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलाचा जबाब अद्यापही घेण्यात आलेला नाही, त्यामुळे दुसऱ्या घटनेत कोणाचा सहभाग होता हे अद्याप स्पष्ट नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.